उनाड वारा, मोकळी दिशा, किरणांची उधळण, निसर्गाची सजावट, चंद्रावर जसे डाग तशीच ही जीवनाची आहे वाट. सुखदुःख म्हणजे जन्म आणि मृत्यूमधील अनमोल प्रवास. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी श्री स्वामी समर्थ महाराजांबद्दल प्रवचन देणार नाहीये. आज मी त्या भक्तांसाठी बोलते ज्यांचं मन खूप थकलेलं आहे, ज्यांनी खूप सहन केलंय आणि जे मनातल्या मनात एक प्रश्न रोज स्वतःला विचारतात, आता अजून किती? आज मी त्या सगळ्यांसाठी बोलते जे बाहेरून अगदी शांत दिसतात पण आतून रोज तुटत चाललेत. आज मी त्या भक्तांसाठी बोलते जे रोज स्वामींच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर बसतात पण काही मागत नाहीत, फक्त शांत बसतात. कारण आता शब्द संपल्यासारखे वाटतात आणि अश्रूंची आता सवयच झाली आहे. तर भक्त हो, व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला प्रेरणा नक्कीच मिळेल अशी माझी आशा आहे. आपण सगळे म्हणतो ना, सगळं ठीक आहे, पण खरंच सगळं ठीक असतं का? मन थकलं की ते रडत नाही नेहमी. कधी ते शांत होतं, कधी चिडचिड करतं, कधी कोणाशीच बोलावंसं वाटत नाही. मन थकलं की देवावरचा विश्वास उडत नाही, पण देवाकडून उत्तर का येत नाही हा प्रश्न मात्र त्रास देऊ लागतो. आणि इथेच अनेक भक्त हरून जातात. कारण लोक म्हणतात, स्वामींवर विश्वास ठेव, सहन कर, वेळ नक्कीच येईल. पण आज जे दुःख मर्यादेच्या पलीकडे जाते त्याचं काय? आज मी एक गोष्ट अगदी स्पष्ट सांगते, थांबावंसं वाटणं म्हणजे हार पत्करणं नाही. कधी कधी थांबायची इच्छा होते, कारण आता पुढे चालण्याची ताकद उरलेली नसते. स्वामींचे भक्त कमजोर नसतात, ते खूप मजबूत असतात. पण मजबूत माणसालाही कधी ना कधी वेदना वाटतातच. आणि त्या क्षणी जर मनात सगळं सोडून द्यावं असं वाटलं तर स्वतःला दोष देऊ नका. त्या विचारांसाठी स्वामी तुमच्यावर रागावत नाहीत, कारण स्वामी माणसाचं मन आधीच समजून घेतात. भक्ती ही नंतर येते, श्री स्वामी समर्थ कधी म्हणाले नाहीत की तू कधी थकूच नकोस. ते म्हणाले आहेत, मी आहे आणि मी कायम असणार. हे शब्द तेव्हा उपयोगी पडतात जेव्हा आपल्याकडे काहीच उरत नाही. स्वामींना माहीत आहे कोण फक्त नावासाठी भक्त आहे आणि कोण त्यांच्याशी खरंच एकरूप झालेले आहे. तुम्ही रोज मंदिरात जात नसाल तरी चालेल, तुम्ही रोज माळ जप करत नसाल तरीही चालेल, पण जर तुम्ही मनात म्हणत असाल की स्वामी आता पुरे झालं, आता नाही सहन होत, तर समजा तुमची वेदना स्वामींपर्यंत पोहोचली. अनेक माणसं मला विचारतात, मी इतकी प्रार्थना केली तरी उत्तर का नाही? तर आज मी तुम्हाला एक वेगळं उत्तर देते. कधी कधी देव उत्तर देत नाही कारण आपल्याला आधी शांत व्हायचं असतं. कारण उत्तर ऐकण्याइतकं मन आपण अजून तयार केलेलं नसतं. स्वामी उशीर करत नाहीत, ते आपल्याकडून सगळी तयारी करून घेतात, आपल्याला खंबीर बनवतात. तुमचं मन अजून तुटू नये म्हणून, तुम्ही अजून कोसळू नये म्हणून. आज जर तुम्हाला असं वाटत असेल ना, आता काहीच अर्थ उरलेला नाही, देव पण ऐकत नाही, सगळं संपवावंसं वाटतं, तर कृपया आज एकच गोष्ट करा. आज निर्णय घेऊ नका, आज फक्त मोकळा श्वास घ्या. स्वामींना इतकंच सांगा, आज नाही जमले तरी मी इथेच आहे. हा आपला स्वामींवरील विश्वास आहे. आज मी तुम्हाला आशा देणार नाही की उद्या सगळं काही ठीक होईल, पण मी खात्री नक्कीच देते की तुम्ही एकटे नाहीत. श्री स्वामी समर्थ स्वतः ब्रह्मांड नायक तुमच्या शांततेतही आहेत, तुमच्या थकव्यातही, तुमच्या संघर्षातही आणि आनंदातही. आज तुम्ही थांबू शकता, विश्रांती घेऊ शकता, पण पूर्णपणे निराशा धरून कुठलेही कठोर निर्णय घेऊ नका, कारण स्वामींना आयुष्यभर तुमच्यासोबतच राहायचं आहे. कारण त्यांनी तुम्हाला नेमलंय त्यांच्या सेवेसाठी. जिथे भक्त थकून जातो तिथे स्वामी सावरतात. आजचा हा व्हिडिओ जर तुमच्या मनाला थोडासाही स्पर्श करून गेला असेल तर कमेंटमध्ये फक्त एक अनमोल मंत्र लिहा, श्री स्वामी समर्थ. आणि हो, कोणीतरी खूप थकतंय असं वाटत असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आपल्यापेक्षाही खूप वेदनादायी आयुष्य जगणारे जीव या धर्तीवर आहेत. त्यांचा विचार करून तरी स्वतःला भाग्यवान समजावे. आपण आपल्या स्वामींच्या आध्यात्मिक वाटेवर नेहमीच सोबत आहोत. श्री स्वामी समर्थ.